नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुळशी पॅटर्न मुळशी तालुक्यामध्ये कासारसाई येथे शेतकरी शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करत असताना अचानक सात आठ गाड्यामधनं गुंड आले आणि या गुंडांनी शेतकऱ्याला पिस्तूल रोखत त्यांच्यावर पिस्तूल रोखला आणि जमीन खरेदी करून देण्याची धमकी दिलेली आहे. त्यामुळं कासारसाई गावातील हे ग्रामस्थ हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आलेले आहेत. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमका प्रकार काय घडला. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव शफीक वजीरभाई मुलानी.
काय झालं नेमकं आज, तुम्ही घटना काय होती?
आजची घटना अशी होती की आम्ही सकाळी दहा वाजेच्या सुमारामध्ये आमच्या शेतामध्ये आम्ही सोयाबीनची पेरणी करण्यास गेलो गेलो असता बरेचसे जे लोक तिथं आले, बरेचसे जे गुंड गुंड स्वरूपाची काही लोक आले आणि या शेतामध्ये पेरणी करू नका असं त्यांनी सांगितलं. तर आम्ही आम्ही सर्व काही सग- स- सांगितलं बाई आम्ही आमची वडोलोपारलीच शेती आहे आणि वर्षानुवर्षे ती जमीन आम्ही करतो, आमची वडोलोपारची शेती येते, आम्ही त्या ती शेती आमच्या नावावरती सातबारा वगैरे सा सगळं आमचे आ- आमचं असताना सातबारा जो आहे आमचा असताना आणि आम्हाला तिथं पेरणी करू नये असं त्यांनी जे की सांगितलं. आणि त्याच्यानंतर मग आमच्या भावांना त्यांनी अ, घरी जाऊन जो आहे की अ, घरी जाऊन पिस्तूलचा जो आहे की धाक दाखवून ही जमीन जे की आम्हाला खरेदी करून द्या, ही जमीन आम्हाला खरेदी करून द्या, पिस्तूलचा धाक दाखवून आम्हाला ही जमीन खरेदी करून द्या असं सांगितलं.
बर, का काय नाव तुमचं, काय सांगाल?
शब्बीर करीमभाई मुलानी, राहणार कासारसाई, तालुका मुळशी. वेळून वेळी ह्या लोकांनी त्रास दिलाय. बापना अजय बापना, संदीप भुईर, संजय भिंताडे, कुंडलिक शिंदे, अजून क एक अजून एक शिंदे बापनांचा माणूस हेम हेमंत शिंदे, ह्या मंडळींनी सकाळपासून धुडकूस घातलाय नाही, गेल्या चार दिवसापासून धुडकूस घालत्यात. इकडून पोरं लावत्यात, तिकडून पोरं लावत्यात, दादागिरी करत्यात. ही आमची आहे, तुमचं काय आहे? म्हणलं तुमची जिथं असेल तिथं तुम्ही तुमची बघा. चार एकर सहा गुंठे माझ्या वडिलांनी खरेदी केली, तशीच माझ्या चुलत्यांनी बी सहा एकर चार चार गुंठे खरेदी केलेली आहे. चुलत भावांनी कुणी बारा एकर केलेली आहे, त्यांची त्यांनी घेतली. आमचं त्याच्याशी दुमत नाही, पण आम्हाला त्रास देऊ नाही. रोज उठून हे काहीतरी इकून पोरं लावणार, तिकून पोरं लावणार, पळवायात बघणार. आज माझ्या घरी येऊन पहिले रोटर मारताना संदीप भोईर वावरात आले. मी म्हणलं, मला म्हणले शब्बीर भाई का? तर म्हणलं हो. आपण म्हणले मी संदीप भोईर. म्हणलं काय?
नाही म्हणले काय नाही. मग इकडं तुमचं काय, तुमचं काय ते? नाही म्हणले माझं तिकडं आहे. मग जिकडं आहे तिकडं जावं म्हणलं, माझ्या वशी कशाला या येत आहे. गेले, माझं रोटर मारून झाल्यानंतर परत रो माझ्या शेतात आले रोडच्या कडेला. म्हणलं साहेब का हो? नाही म्हणलं तू मारलाय ना रोटर, आता तुला दाखवतो मी काय करतोय ते. तुम्ही म्हणलं दाखवा, काय हरकत नाही. मी घरी गेलो निघून, जेवाय बसलो. साहेब तिथं आले स्पॉटवर. साहेबांनी आम्हाला चौकीवर या म्हणून बोलवलं. गावातली दोन चार नागरिक घरी आले, आम्ही येतो घेऊन त्यांना. मी जेवसपर्यंत नागरिकांना चहा बनवला, चहा बी नाही पिऊन दिला. हे पाच सहा जण तिकडनं परत आले माझ्या घरी, कच्च्या रस्त्याने माझ्या घरी आले चार पाच जण. आणि म्हणलं इकडं काय आहे? माझी मुलगी पुढं गेली, मी गेलो पुढं, इकडं काय आहे? आता तिथं आले, भास नाही झालं का, आता इकडं काय आहे? तर मला पिस्तॉल दाखवला. पिस्तॉल दाखवल्यानंतर मी वाकलो खाली, थांब म्हणलं, थांब आणि आरडलो, गोळी मारतो का? आरडाओरडा केला. माझी बायका पोरं भाऊजाया भाऊ पुतणे सगळे बाहेर माझ्या पाठीमागं आले. सगळे हे पळाले तिथून.
बर, काय प्रकार झाला? तुम्ही त्या ठिकाणी होतात, काय नाव तुमचं?
माझं नाव रुबीना शब्बीरभाई मुलानी. सकाळी दहाच्या सुमारास आम्ही शेतामध्ये गेलो होतो पेरणीसाठी. प्लॉटवरनं काही लोक आले, संदीप भोईर हे समोर आले. माझ्या समोर वडिलांना विचारलं त्यांनी, तुम्ही कोण? वडील बोलले मी शब्बीरभाई मुलानी. ते बोलले मी, वडील बोलले तुम्ही कोण? ते बोलले मी संदीप भोईर. वडील बोलले ठीक आहे. जसं वडील बोलले ते पुढं झालं. त्यानंतर आम्ही पेरणी वगैरे केली, आम्ही घरी गेलो. वडील जेवण केलं, त्याच्यानंतर बाहेर आले तर ते संदीप भोईरे काही माणसांना घेऊन घरी आले, पोरं दोनच्या सुमारास, आणि त्यांच्याकडे रिव्हॉल्वर होतं. वडिलांनी विचारलं इथं का आले, शेतामध्ये होते पण घरी यायचं कारण काय तुमचं? तर त्यांनी डायरेक्ट रिव्हॉल्वर काढलं, वडिलांना धाक दाखवला, तुमची जमीन आम्हाला खरेदी करून द्या असं बोलले.
बर, काय तुम्ही होतात, काय झालं नेमकं, काय नाव तुमचं?
मुमताज मुलांनी. जे आमच्या शेतामध्ये आले ते पाच सहा गाड्या होत्या त्यांच्या, आमच्या म्हणजे घरापाशी आले ते, त्यांनी हे काढला, बन पिस्तूल काढला, त्यांनी धमकी दिली आम्हाला सगळ्यांना.
बर, पोलिसांनी तुमची तक्रार दाखल करून घेतली काय? कुणी कोण आहे फिर्यादी? पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली?
साहेब आता आता ही तक्रार दाखवून कर आताची घेतली यांनी, पण हा प्रकार वारंवार चालू आहे. पोलीस यंत्रणा ह्याच्यामध्ये जशी दखल घ्यायला पाहिजे तशी नाही घेते. हा प्रकार बऱ्याच दिवसापासून चाललेला आहे. आणि अजय इंटरनॅशनल लेवलचा अजय बाफना हा गुंड आहे आणि त्याच्या सांगण्यावरून संदीप भोईर, हेमंत शिंदे आणि त्याच्याबरोबर जे आलेली चार पाच जण, हे जे काय आले हे चार पाच जण आहे, तर हा प्रकार यांचा बऱ्याच दिवसापासून चाललेला आहे. तर पोलीस प्रशासन त्याच्यात दखल घेत नाहीये.
तर प्रत्यक्षात या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याच्या शेतात गेले तेव्हा पिस्तूल दाखवलेला आहे, तो आम्ही चित्र या ठिकाणी दाखवत आहे.
तर या ठिकाणी शेतकऱ्यांशी वाद झाल्यानंतर या ठिकाणी हे पिस्तूल दाखवत आहेत, हातामध्ये पिस्तूल आहे त्यांच्या. तर अशा पद्धतीनं जर शेतकऱ्याला पिस्तुलाचा धाक दाखवून जर शेती बळकावली गेली तर शेतकऱ्याकडे राहणार काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तर वादावादीचे प्रकार झाल्यानंतर या ठिकाणी पिस्तूल काढला जातो शेतकऱ्यावर. शेतकऱ्याच्या शेतात जाऊन या ठिकाणी पिस्तूल उगारण्यात आलेला आहे. हातामध्ये, उजव्या हातामध्ये त्यांच्या पिस्तूल आहे. तर या या घटनेनंतर पोलीस पाटील त्या ठिकाणी, आणि काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव डॉक्टर येवले. मी पिंपळे सौदागरला प्रॅक्टिस करतो. मी एक फार्म हाऊस घेण्याच्या दृष्टीने तिथे मी प्लॉट घेतला होता एक तीन ते चार वर्षापूर्वी. पण मला जवळजवळ सगळं पेमेंट करून पण अशा प्रकारे गुंडांकडून वारंवार त्रास होणे, इथे बांधू नको, तिथे करू नको. त्यानंतर अनेक लोकांनी तिथे येऊन धमक्या दिल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सूरज लोखंडे असेल, धनंजय वाडकर यांची माणसं असतील, यांनी तिथे नेहमी दादागिरी करून आम्ही आमचंच आहे सगळं, आता आमचे सातबारे आहेत तरी हे म्हणायचं आमचंच आहे. मग याचा अर्थ कोणी गुंतवणूक करायची की नाही? आज मी डॉक्टरसारखा माणूस आज ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देतोय आणि सारखं पोलीस स्टेशनला पळतोय आज. आणि ज्या पद्धतीने हा विषय सॉल्व्ह व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. ज्या पद्धतीने मदत मिळाली पाहिजे वरिष्ठ लेवलने, डिपार्टमेंट असेल कोणाची ती मिळत नाही. ही माझी प्रामुख्याने तक्रार आहे.
तर ही घटना घडल्यानंतर कासारसाई गावचे जे पोलीस पाटील आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव, काय सांगाल, काय प्रकार घडला?
माझं नाव किरण सपकाळ, मी पोलीस पाटील कासारसाई. मी आज मला आज शफीक मुलानी यांचा फोन आला आणि ती घटना घडल्यानंतर तर त्यानंतर मी त्या घटनास्थळी गेलो. पण घटनास्थळी गेल्यानंतर मला समजलं की या शेतकऱ्यांवर असा अन्याय होतोय. तर या शेतकऱ्यांकडून मला आता समजलं की त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांच्याकडून त्यांची जमीन मिळवण्याचा प्रयत्न चालला आहे. तर अशी घटना घडणं ही शेतकऱ्यांनी आणि या ठिकाणी आपण आता बघतोय की आज या गावातील आमचे सगळे शेतकरी या ठिकाणी त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, या शेतकऱ्याच्या मदतीसाठी. जर अशाच घटना जर होत असतील तर आपण या पूर्ण गावाने एकत्र येऊन याला तोंड दिलं पाहिजे आणि या असे जे गुंड आहेत या गुंडांना एक धडा शिकवला पाहिजे. आणि अशी घटना वा, वारंवार घडत असतात, अशा या पूर्ण तालुक्यातच अशा घटना घडलेल्या आहेत. आणि आपण बऱ्याच वेळा असं बघतोय की द पिस्तोलाचा धाक दाखवून काही गुंड आणून अशा पद्धतीने बरेच शेतकऱ्यांच्या पण जमिनी अशा प्रकारे घेतलेल्या आहेत. आणि तसेच आज यांचा प्रयत्न झाला यांच्या या मुलांनी परिवारावर. पण या ठिकाणी त्या गुंडांना मी सांग सांगू इच्छितोय आज या माध्यमातून की आज हे आमचं कासारसाई गाव, या गावातील सर्व शेतकरी आम्ही या कुटुंबाच्या पाठीमागे सर्वजण उभे राहणार आहेत. आणि तसेच मी पोलीस पाटील म्हणून आज या माध्यमांच्या चोवीस तास चोवीस मावळ चोवीस तासच्या वतीनं मी या सर्वांना विनंती करतो, शासनाला विनंती करतो आणि मी आपल्या सर्व गा तालुक्यातील सर्व म्हणजे या शेतकऱ्यांना विनंती करतो की अशा या घटनांना आपण निषेध केला पाहिजे. मी मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या गुंडांना आपण एक धडा शिकवला पाहिजे. त्यानिमित्ताने मी आज सर्व शेतकऱ्यांना पण एक विनंती करतो. धन्यवाद.
तर तर या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. काय नाव तुमचं आणि काय प्रकार घडला आणि अशा घटना घडत राहिल्या शेतकऱ्याची शेती पिस्तुलाच्या धाकाने जर बळकावली गेली तर शेतीच उरणार नाही, शेतकऱ्यांनी करायचं काय, काय सांगाल?
मी अंकुश वामन शिकरे, राहणार कासारसाई, माजी तंटमुक्ती अध्यक्ष. आम्ही आम्ही शेजारीचे, आमचे बांधाला बांध पण आहेत. मग हे हे मुलांनी जमीन कायम वय वाटतात आणि त्यांना कायमच त्रास आहे. त्यांच्या मागं आम्हाला पण थोडाफार त्रास आहे.
तर गावाचं शहरात रूपांतर झालं, जमिनीला सोन्याचे भाव आले. मूळचा शेतकरी हा कधीही मोठा झाला नाही, यामध्ये बिल्डर आणि धनिक मोठे झालेले आहेत. आज कासारसाई इथली ही घटना जी आहे वाऱ्यासारखी जिल्हाभर पसरलेली आहे की ज्यावेळेस शेतकऱ्यावर पिस्तूल उगारला जातो आणि तुझी जमीन खरेदी दे, या प्रकरणामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे कार्यक्षम पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब या प्रकरणाकडे कसं पाहतात? शेतकरी कुटुंब घाबरलेलं आहे, काय तुमची दखल नाही घेतली तर काय पुढचं पाऊल काय करणार आहे?
पुढचं पाऊल आत्महत्या करावं लागेल, दुसरं काय करायचं आम्ही?
आत्महत्या आत्मा दुसरा पर्याय नाही, त्याला आत्महत्या करावं लागेल आम्हाला. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कठोर. या हा याच्यावर गुन्हा हा झालाच पाहिजे याच्यावरती.
कुटुंब घेऊन पोलीस स्टेशनला
आम्ही सर्व कुटुंब घेऊन पोलीस स्टेशनला आहे. यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, पोलिसांनी पण याची दखल घेतली पाहिजे.
तर या मुलांनी कुटुंबियासाठी स कासारसाईचे ग्रामस्थ धावलेले आहेत. आज या मुलांनीवर अन्याय होतोय, उद्या तिथल्या स्थानिकांवर अन्याय होईल, त्यामुळं गाव एकवटलेलं आहे. पोलीस विभागाच्या वतीनं या घटनेवर काय कारवाई होते याकडे लक्ष लागलेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.